Kokani Prashant YouTube चॅनलमध्ये स्वागत करतो. तर आज आम्ही बनवत आहे सोप्या पद्धतीने मसाला भात. त्यासाठी साहित्य आहे कांदा, टमाटे आणि खडे मसाले. तांदूळ भिजवून घेतलेले आहेत, वाटाणे, मटर आणि बटाटा. मसाले भात बनवण्याची तयारी. पहिलं तेल टाकलं आहे, खडा मसाला टाकत आहे, कांदा टाकायचा त्याच्यावर. कांदा टाकलेला आहे. आता त्याला लाल होईपर्यंत परतून हे करून घ्यायचं. टमाटे टाकला आहे. त्याच्यामध्ये टाकत आहे लाल तिखट, लाल तिखट मसाला, हळद, चवीनुसार मीठ. परत हे करून घ्यायचं, सगळं मिक्स करून घ्यायचं. त्याच्यामध्ये ॲड करत आहे बटाटे आणि मटर. मटर टाकलेले आहेत. आता त्याला परत परतून घ्यायचं सगळं. बायको बनवत आहे, बायको बनवत आहे मसाले भात. त्यामुळे तांदूळ आणि तांदूळ ॲड करून घेतलेले आहेत. पाणी त्याच्यानुसार टाकायचं.
आम्हाला भात नरम लागतो.
आम्हाला भात नरम लागतो म्हणून आम्ही त्याच्यानुसार पाणी टाकलेलं आहे. आणि थोडासा बिर्याणी मसाला, फुगडी बिर्याणी मसाला, कोथिंबीर त्याच्यामध्ये ॲड केलेली आहे. मिक्स करून घ्यायचं. 2-3 शिट्या होईपर्यंत.
तुम्ही केला किंवा तुम्ही केला? बघ आता ठीक करून बरोबर.